PM Kisan योजनेचा 19वा हप्ता कधी जमा होणार? जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. आत्तापर्यंत या योजनेचे 18 हप्ते देण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 19वा हप्ता कधी मिळेल ते जाणून घेऊया. PM Kisan योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे. भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हे याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2,000 रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये वार्षिक 6,000 रुपये मिळतात. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आला होता. आता शेतकरी किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची वाट बघत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 19व्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. मात्र सरकारने याबाबतीत कुठलीही अधिकृत माहिती दिलेली नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते दर 4 महिन्यांनी दिले जातात. या पद्धतीने शेतकरी तपासू शकतात त्यांच्या हप्त्याची स्थिती. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जावा, pmkisan.government.in. लाभार्थी स्थिती मुख्य पृष्ठावर जा. मुख्य पृष्ठावर लाभार्थी स्थिती टॅबवर क्लिक करा. तुमचा तपशील प्रविष्ट करा. तुमचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक द्या. स्थिती तपासा. तपशील सबमिट केल्यानंतर तुमच्या हप्त्याची स्थिती प्रदर्शित होईल. PM Kisan योजनेसाठी अर्ज कसा करायचा? PM Kisan योजनेच्या वेबसाईटवर जा. नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा. आवश्यक कागदपत्रे जोडा, जसे की आधार क्रमांक, राज्य, जिल्हा आणि इतर संबंधित वैयक्तिक आणि बँकेची माहिती भरा. फॉर्म सबमिट करा आणि त्यांची प्रिंट घ्या. PM Kisan योजनेला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा? जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या किंवा pmkisan.government.inवर लॉग इन करा. अपडेट मोबाईल नंबर पर्याय निवडा. तुमचा नोंदणीकृत आधार क्रमांक टाका आणि तुमचा मोबाईल क्रमांक द्या. पडताळणीसाठी विनंती सबमिट करा. धन्यवाद.